इथे वटाणे मी धुवून ठेवलेत आणि याच्यानंतर इथे मी कांदा पण कापून ठेवला आहे. आणि याच्या व्यतिरिक्त इथं आपल्याला लागणार आहेत जिरे, मोहरी, हळद, धने पावडर आणि लाल मिरची, थोडासा काळा मसाला मी टाकेल. याच्यामधले सगळे टाकूया. आता मी इथे तेल टाकून गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल जसं गरम होईल मी याच्यामध्ये मोहरी टाकेल. मोहरी व्यवस्थित फुलल्यानंतर जिरे टाकूया आपण आणि आता टाकूया कांदा. कांदा परतून घेऊया आपण, जास्त जाळायचं वगैरे नाहीये. याच्यामध्ये मी एकदम थोडी अशी आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, ते पण आपण टाकू. खूप लवकर ती तडतडते अशी, म्हणून कांदा जेव्हा परतून होतो ना त्याच्यानंतर शक्यतो आपल्याला ती टाकायची आहे. आता हे झाल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा तिखट आणि थोडंसं अजून अर्धा चमचा मी टाकणार आहे, कारण वटाणे जे असतात ना ते शक्यतो थोडेसे फिक्के असतात. आणि अर्धा चमचा हळद, त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा काळा मसाला, हे सगळं टाकेल मी. सगळं आपण मिक्स करूया व्यवस्थित, त्याला आपण परतून घेऊ. छान असा कलर आलेला आहे बघा, मस्त वाटतंय. आता ही आपली मिरची जळायला नको, मग आपण इमिडिएटली याच्यामध्ये हे वटाणे टाकूया. हे वटाणे पण व्यवस्थित परतवायचे आहेत आपल्याला. किती छान वाटतंय. याच्यामध्ये ना अर्धा ग्लास मी फक्त पाणी टाकणार आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण टाकूया अर्धा चमचा मीठ, अर्धापेक्षा थोडं कमी करू. मिक्स करायचं आहे व्यवस्थित छान असं. हे बघ किती सुंदर कलर वाटतोय.
यानंतर झाकण ठेवायचं आहे आपण आणि शिजू द्यायचं आहे. एक पाच दहा मिनिटानंतर आपण हे झाकण उघडून बघूया आणि पाणी बऱ्यापैकी कमी झालेलं आहे, हे बघा. आता अजून जर भाजी अजून शिजायची आहे, पूर्ण शिजलेली नाही आहे, फक्त जरा टर्न अप करून देऊ, म्हणजे काय की सगळीकडनं व्यवस्थित शिजली जाईल. ओके, आणि पुन्हा आपण याच्यावर हे झाकण ठेवू. आता आपण हे झाकण काढूया आणि यामधलं जेव्हा सगळं पाणी संपून जाईल तेव्हा हे बघा एकदम अशी ही कोरडी भाजी होते आणि व्यवस्थित ती शिजली गेली आहे. खूप छान वाटते ही. ठीक आहे, आता आपण याला प्लेटमध्ये काढूया.